एक मोठी ब्रेकिंग बातमी पाहूया. मंत्री माणिकराव कोकाटेंविरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आलेला आहे. या संदर्भातली ही महत्त्वाची घडामोड. मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. मंत्री माणिकराव कोकाटेंविरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आला आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. लक्ष्मण घाटोळ आमचे प्रतिनिधी या संदर्भात अपडेट देतील. लक्ष्मण, काय माहिती आहे?
खरं तर माणिकराव कोकाटे यांना हा सगळ्यात मोठा दणका मानला जातोय. माणिकराव कोकाटे यांचा अटक वॉरंट नाशिकच्या न्यायालयाने जारी केलेला आहे. माणिकराव कोकाटे यांनी सदनिका घोटाळा प्रकरणामध्ये त्यांना 2 वर्षाचा कारावास आणि 10,000 रुपयाच्या दंडाची शिक्षा जी आहे ती प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी सुनावली होती. त्यानंतर नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने देखील ही शिक्षा जी आहे माणिकराव कोकाटे यांची ती कायम ठेवण्याचा निर्णय घेतलेला होता आणि या शिक्षेच्या सगळ्याच्या संदर्भामध्ये काल माणिकराव कोकाटे ही शिक्षा सुनावत असताना त्या ठिकाणी उपस्थित नव्हते, म्हणून न्यायालयाने माणिकराव कोकाटे यांना अटक करण्याबाबतच्या सूचना ज्या आहे त्या प्रथम न्यायदंडाधिकारी वर्ग 1 यांना दिलेल्या होत्या आणि त्यानंतर आता प्रथम न्यायदंडाधिकारी वर्ग 1 यांच्या कोर्टाने माणिकराव कोकाटे यांच्या विरोधामध्ये अटक वॉरंट जो आहे तो जारी केलेला आहे. काही वेळापूर्वी या सगळ्याबाबतचा युक्तिवाद नाशिकच्या प्रथम न्यायदंडाधिकारी वर्ग 1 यांच्या न्यायालयासमोर सुरू होता. माणिकराव कोकाटे यांच्या वतीनं देखील वकिलांनी बाजू मांडलेली होती. माणिकराव कोकाटे यांच्या वकिलांनी कोकाटे यांची बाजू मांडत असताना त्यांनी असं म्हटलं होतं की मानिकराव कोकाटे हे
हॅलो हॅलो, जाऊ दे वकील.
हाय हाय काला.
ऐक ना, ऐक ना, वकील बोलतायत, बाईट द्यायचं, डायरेक्ट घे.
एक मिनिट, एक मिनिट.
वकील बोलतायत, वकील बोलतायत, डायरेक्ट घे, डायरेक्ट घे.
हा ना, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
घे ना थोडा. आहे ना, आहे ना, फ्रेम दिलाय ना दीपक, फ्रेम दिलाय ना?
सर, एक एक मिनिट.
बोला बोला.
थांबा ना, पण अरे तुम्ही पुढे या ना.
माईक पडला तो खाली.
सर, ते घेतील पुढे, तुम्ही इकडे या.
कोर्टाने नेमकं काय म्हटलेलं आहे? कोर्टाने नेमकं काय म्हटलेलं आहे?
हे रेकॉर्ड मार.
सर, एक एक मिनिट, एक मिनिट.
एकच मिनिट सर. हे गेलाय का रे?
सर सुरू करा तुम्ही. सर, नेमकं कोर्टाने काय म्हटलेलं आहे आता?
आशुतोष राठोड.
माननीय न्यायालयाने अतिशय स्पष्ट आदेश पारित केलेले आहेत. त्यानुसार माणिकराव कोकाटे मंत्री यांच्या विरुद्ध अटकेचे आदेश पारित झालेले आहेत. त्यांनी त्वरित पोलिसांसमोर शरण जावे किंवा पोलिसांनी त्यांना अटक करावी असे न्यायालयीन आदेश पारित झालेले आहेत. कलम 418 CrPC अन्वये मेहरबान कोर्टाने उचित कारवाई पूर्ण केलेली आहे.
आता पुढची प्रक्रिया काय असेल सर?
सर, आपण बघितलं की कोर्टाने या ठिकाणी स्पष्ट म्हटलं की कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही, मग तो कोणीही असो.
असं आहे की कोकाटे साहेबांच्या वकील, माझे वकील मित्रांनी नमूद केलं की हे स्वतः कॅबिनेट मंत्री आहेत, त्यामुळे न्यायालयाने याचा विचार करावा. तर न्यायालयाने स्पष्ट निरीक्षण नोंदवलेलं आहे की कायद्यापुढे सर्व लोक समान आहेत, मग तो सामान्य नागरिक असो, मंत्री असो अथवा कोणत्याही व्यवसायामधला नागरिक असो. तर एक अतिशय चांगला संदेश समाजाला आज दिला गेलेला आहे. या सर्व कामामध्ये अतिशय जो लढा दिला आहे तो दिघोळे साहेबांच्या कन्या ॲडव्होकेट अंजली दिघोळे
सर, ते रुग्णालयात दाखल आहेत असं देखील बाजू मांडण्यात आली त्यांच्या वकिलांकडून.
यांच्या, बघा आता न्यायालयापुढे असं म्हणण्यात आलं की कोकाटे साहेब रुग्णालयात दाखल आहेत, परंतु हे सबमिशन करताना कोणताही कागदोपत्री पुरावा देण्यात आला नाही आणि त्याच वेळेस न्यायालयाच्या निर्देशनास पोलीस पब्लिक प्रॉसिक्युटर यांनी लक्षात आणून दिलं की कॅबिनेट मीटिंग झालेली आहे, त्यात कोकाटे साहेब होते, नगरपालिकांच्या रॅलीमध्ये होते आणि आता मंत्रालयात आहेत, मुंबईत आहेत, त्यामुळे तब्येत खराब असण्याची जी लंगडी सबब आहे ती न्यायालयाने अमान्य केलेली आहे आणि शेवटी कायद्याची प्रक्रिया
आता
आता पुढची
पार पडलेली आहे.
पुढची प्रक्रिया काय होऊ शकते?
प्रक्रिया काय असणार आहे?
पुढची प्रक्रिया अटक आणि सरकारवाडा पोलीस स्टेशनने अटक करणे आणि कारागृहात रवानगी करणे ही कायद्याची प्रक्रिया आहे.
आपल्याकडनं कोकाटेंच्या राजीनामा संदर्भात देखील काही प्ली करण्यात आले का?
त्यांच्या आमदारकी संदर्भामध्ये नेमकं काय होऊ शकतं आता?
हो, आता लोकप्रतिनिधी कायद्या अन्वये 2 वर्षांची शिक्षा जर झाली असेल तर त्वरित आमदारकी रद्द होते. त्यानुसार आमदारकी रद्द होणे आणि नैतिकतेच्या मुद्द्यावर मंत्रिपदाचा राजीनामा देणे हे क्रमप्राप्त आहे. आता मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे लॉ अँड ज्युडिशरी आहे, मुख्यमंत्री महोदय न्यायप्रिय आहेत, तर देवेंद्र फडणवीस साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीने मी आवाहन करतो, नम्र आवाहन करतो की आता तरी कमीत कमी आता तरी राजीनामा घ्यावा व कायद्याचे राज्य आहे याची प्रचिती देण्यात यावी.
याच्यामध्ये प्रामुख्यानं तुम्ही गेल्या अनेक दिवसांपासून लढत होतात, आजचा हा निकाल आलेला आहे, या निकालानंतरची आपली काय भावना आहे?
माझी अशी शुद्ध भावना आहे की सत्यमेव जयते. माझा हा लढा कोकाटेंच्या विरोधात नाही, आमचं वैयक्तिक वैर नाही, परंतु ही तत्वांची लढाई होती, कायद्याची लढाई होती आणि एक विधिज्ञ म्हणून मला अभिमान वाटतो की खरोखर न्याय जिवंत आहे आणि कायद्याची लढाई कायद्यानुसार लढली असता न्याय मिळतो.
कोकाटेंच्या बंधूंसंदर्भात काय निर्णय झाला?
कोर्टाने पोलिसांना काही निर्देश दिलेत का की कधीपर्यंत अटक करावी किंवा?
कोर्टाने निर्देश दिलेले आहेत की त्वरित अटक करण्यात यावी. त्वरित, त्वरितचा अर्थ त्वरित.
सर, यामध्ये नक्की त्यांच्यावर आरोप काय ठेवण्यात आलेले होते, थोडक्यात सांगा.
आरोप असे ठेवण्यात आलेले आहेत की मुख्यमंत्री कोट्यातील सदनिका या आर्थिक दुर्बल गटातील त्यांनी घेतल्या, जेव्हा की ते आर्थिक दुर्बल गटात नव्हते, त्यामुळे शासनाची फसवणूक केल्याचा गुन्हा हा सिद्ध झालेला आहे आणि तो सिद्ध झालेला असल्यामुळे त्यात शिक्षा झालेली आहे आणि शिक्षा झालेली असल्यामुळे अटक क्रमप्राप्त आहे आणि अटक शिक्षा कन्फर्म झालेली असल्यामुळे आमदारकी रद्द होणे आणि अटक होणे या आता कायद्याच्या फक्त औपचारिक बाबी शिल्लक आहेत. आता याच्यात कोणतीही म्हणजे होईल अथवा न होणार अशी अनिश्चितता बाकी राहिलेली नाही. मी काही तासांपूर्वीच आपल्याला आश्वासित केलं होतं की काही तासांचाच हा प्रश्न आहे आणि त्यानुसार हे संपलेलं आहे. यात मी दिघोळे साहेबांच्या कन्या अंजली यांचं अभिनंदन करतो की त्यांनी खऱ्या अर्थाने एवढ्या वर्षांचं हे दिलेलं आहे.
अंजलीताई, तुम्ही पुढे या. काय या सगळ्या दरम्यान निकाल लागलेला आहे, तुमची काय
मॅडम, मॅडम
आहे.
माझी प्रतिक्रिया हीच आहे की खरंच न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टी आता दूर झालेली आहे.
प्रामुख्यानं अनेक दिवसांपासून तुम्ही या सगळ्या संदर्भामध्ये हस्तक्षेप याचिकेच्या माध्यमातून लढा.
तुमच्या वडिलांनी ही तक्रार दाखल केली होती. काय वाटतंय तुम्हाला एकूणच त्यांनी जी सुरुवात केली तुम्ही
मी माझ्या वडिलांनी सुरू केलेली ही प्रक्रिया पूर्णत्वास नेऊ शकले आणि न्यायाच्या निवाड्यापर्यंत मी पोहोचू शकले, ही याबद्दल मला खूप समाधान आहे.
इतक्या वर्षाची लढाई होती, आता निकाल लागलेला आहे, काय म्हणजे आपली प्रतिक्रिया?
यावेळी जर खरंच स्वतः दिघोळे साहेब असते तर त्यांना खूपच समाधान झालं असतं, पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे.
हा राजकीय आरोप आहे असं कोकाटेंकडनं याआधी सांगण्यात आलेलं होतं की माझे त्यांचे राजकीय वैर होते म्हणून हा.
न्यायालयीन प्रक्रियेनंतर शिक्षा झालेली असल्यामुळे याला कुठेही राजकीय आरोप असं म्हणू शकत नाही. पूर्ण 30 वर्षांच्या लढाईनंतर हा निर्णय आलेला आहे, तर याला कुठल्याही परिस्थितीत राजकीय आरोप कसं म्हणू शकता तुम्ही? ही पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर ही शिक्षा झालेली आहे.
कोकाटेंच्या बंधूंसंदर्भात काय निर्णय झालाय का?
मॅडम, दिघोळे साहेबांनी
दोघांच्याही विरोधात शिक्षा झाली.
दोघांच्याही विरोधात शिक्षेचा निर्णय झालेला आहे. कोकाटे आणि त्यांचे बंधू दोघेही कन्व्हिक्टेड आहेत,
अटक वॉरंट दोघांच्या विरोधात झालंय का?
आणि दोघांनाही अटक होणार होतं.
दोघांनाही.
मॅडम, दिघोळे साहेबांचे प्रकरण तुम्हाला समोर आणलं होतं, कोणत्या साली आणलं होतं, समोर काय तक्रार केली होती दिघोळे साहेबांनी?
दिघोळे साहेबांनी ही सदनिका आर्थिक दुर्बल घटकात नसताना देखील आर्थिक दुर्बल घटकातल्या सदनिका घेण्याबद्दल त्यांना जी माहिती मिळाली त्याबद्दल जी ULC कडे तक्रार केलेली होती 96 साली, त्या अनुषंगाने हा खटला चालला.
कॅमेरा.
हे लावा. या सर्व याच्यात माझे जे या पूर्ण कायद्याच्या लढाईमध्ये ज्यांनी मदत केली आहे ते विधिज्ञ ॲडव्होकेट. या सर्व लढाईमध्ये आम्ही फक्त युक्तिवाद करण्यासाठी पुढे होतो, परंतु जी पूर्ण आमची टीम होती त्याच्यात ॲडव्होकेट प्रसाद नागवंशी, नंतर ज्येष्ठ विधिज्ञ अशोकजी आव्हाड यांचं सर्वांचं योगदान लाभले, त्यांचं मी मनस्वी अभिनंदन आणि ॲडव्होकेट Aparna या सर्वांचं मी आभार मानतो आणि आपल्या सर्वांचा आभार मानतो की आपण अतिशय संयमाने हे सर्व कव्हर केलं आहे.
Okay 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 sir, okay sir, thank you, thank you, thank
Thank you, thank you.
2 मिनिटं या सर.
you.
या प्रकरणामध्ये आपण वकिलांची प्रतिक्रिया ऐकत होतो. तात्काळ अटक करण्याचे आदेश त्यांना देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता कधीपर्यंत माणिकराव कोकाटे यांना अटक होते तेही पाहावं लागेल किंवा जामिनासाठी ते आता पुढच्या न्यायालयामध्ये दाद मागतात का तेही पाहावं लागेल. माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आलेला आहे. न्यायालयापुढे कुणीही मोठं नाही अशी प्रतिक्रिया या दरम्यान वकिलांनी दिलेली आहे. आणि याबाबत त्यांच्या गैरहजेरीबाबत युक्तिवाद करण्यात आला की माणिकराव कोकाटे सध्या रुग्णालयात आहेत, मात्र कुठल्याही कागदोपत्री हे सिद्ध करता